नमस्कार, स्वागत आहे आपले Vstory Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत रंगलेला सामना हा पाठ. आज शाळेतील खेळांच्या सामन्यांचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे सर्व खेळाचे अंतिम सामने आज होणार होते. सामने पाहायला विद्यार्थी, शिक्षक व अनेक पालक क्रीडांगणावर जमलेले होते. कबड्डीच्या अंतिम सामन्यासाठी सहावी विरुद्ध सातवी हे संघ क्रीडांगणावर दाखल झाले. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केले. ओली सुकी झाली. सहावीच्या कर्णधाराने ओली सुकी जिंकली. त्याने दम घालण्यास सुरुवात केली. सातवीचे खेळाडू तयारच होते. त्यांनी सहावीच्या कर्णधाराला चांगले कोपऱ्यात घेतले. कोपरा धरणाऱ्या मुलाने मोठ्या धीराने त्याची तंगडी पकडली. त्याबरोबर मधल्या भिडूने त्याच्यावर एकदम झडप घालून त्याला पकडले. प्रेक्षकांच्या जोरदार आरोळ्या उठल्या. सुरुवातीपासून सामना रंगायला सुरुवात झाली. सातवीच्या संघाचा आवेश चढला. त्यांचा हुकमी एक्का सावंत कबड्डी घालण्यास गेला. सावंत पाच बाद पाहिजेत पाच, असे काही मुले ओरडली. सावंताच्या अंगात चांगलीच ताकद होती. त्याचे हाडपेरही मजबूत होते. पण सहावीच्या खेळाडूंनी त्याला पकडायचा निर्धार केला होता. सावंत आत आला तशी सहावीच्या खेळाडूंनी साखळी धरली. बघता बघता त्याला त्यांनी घेरले. पण सावंत कसला वस्ताद! त्याने हा हा म्हणता साखळी तोडली व तो मध्यरेषेकडे तडफेने पोहोचला. त्याबरोबर आवाज उठले, शाबास सावंत, भले बहाद्दर. सहावीचे तीन गडी बाद झाले. प्रेक्षकात धमाल उडाली. मग सहावीचा चिवट सुळे कबड्डी घालण्यास गेला. मूर्ती लहान पण कीर्ती थोर. अत्यंत सावधपणे तो खेळत होता. इतक्यात एका खेळाडूने त्याच्या तंगड्या पकडण्यासाठी समोरून मुसंडी मारली. चिवट सुळेने त्याच्या पाठीवर हात ठेवून टुणकून उडी मारली व तो आपल्या संघाकडे सफाईने निघून गेला. शाब्बास सुळे! मुलांनी आरोळ्या ठोकल्या. सहावीचा कर्णधार जिवंत झाला. सातवीच्या कर्णधाराने घाई करू नका असा खेळाडूंना इशारा दिला. आपला एक चपळ गडी दम घालण्यास पाठविला. सहावीचा एक गडी बाद करून तो चपळाईने परत आला. मग सहावीचा खेळाडू कबड्डी घालण्यास गेला. अरे याला धरा, असा प्रेक्षकातून आवाज आला. पण यावेळी तो फारच सावध होता. पुन्हा चूक करावयाची नाही असे त्याने ठरविले होते. एकही गडी न मारता तो परत आला. सावंत यावेळी मोठ्या रुबाबात पुन्हा कबड्डी घालण्यास गेला. त्याचा दम संपत आला. इतक्यात सहावीच्या कर्णधाराने त्याची तंगडी पकडली. त्याबरोबर त्याने चपळाई केली. पण खेळाडूंनी त्याला मिठी मारून एकदम उचलले. त्याचा नाईलाज झाला. सावंत बाद झाला. प्रेक्षकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. सहावीची मुले आता नाचू लागली. यशाचे पारडे कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला झुकत होते. खेळ सुरू होऊन दहा मिनिटे झाली. पंचांनी शिटी फुंकून मध्यंतरासाठी खेळ थांबवला.
पुन्हा पाच मिनिटांनी खेळाला सुरुवात झाली. यावेळी बाजू बदलली गेली. सहावीचा कर्णधार आपल्या भिडूंना म्हणाला, घाबरू नका, कमी गुण मिळाले तरी काही हरकत नाही, आत्मविश्वासाने खेळा, आपण सातवीला हरवणारच. सहावीचा संघ चढाईचा खेळ खेळू लागला. सातवीचा संघ घाई न करता खेळत होता. त्या संघास पहिल्या डावात जे अधिक गुण मिळाले होते ती सरशी त्यांना टिकवायची होती. सहावीच्या संघाने मात्र सातवीच्या खेळाडूंना निदान रेषाच ओलांडून द्यावयाची नाही असा चंग बांधला होता. रेषा न ओलांडणारा गडी बाद होत असे. ती ओलांडण्याचा जो प्रयत्न करेल त्याला ते जिद्दीने पकडू लागले. त्यांच्या अंगात नुसता जोम संचारला होता. सातवीचा कर्णधार सावंत आणि राहिलेले पाच खेळाडू हे सर्वच्या सर्व बाद झाले. सातवीवर लोण चढले तेव्हा एकच जल्लोष झाला. आता वेळही फार थोडा होता. दोन्ही संघ अटीतटीने खेळत होते. खेळाची वेळ संपली. पंचांनी शिटी फुंकली. खेळ थांबला. सहावीचा विजय झाला होता. सातवीचा संघ हरला होता. पण दोन्ही संघांच्या कर्णधारांनी एकमेकांना मिठ्या मारल्या. प्रेक्षकांनी टाळ्या वाजविल्या. गुरुजींनी येऊन दोन्ही संघांना शबासकी दिली. सर्वांची पाठ थोपटली. सामना किती रंगला होता. भांडण नाही की तंटा नाही, पण खेळात जोश किती. सामना असावा तर असाच. असा हा एकोणीसशे अडुसष्टमधील इयत्ता तिसरीतील पाठ लीलाधर हेगडे यांचा. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक.